Jalna मध्ये सुरू असलेल्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेमध्ये गतविजेता अभिजीत कटकेनं केसरीच्या अंतिम फेरीमध्ये धडक मारली आहे. रवींद्र शेंडगे आणि अभिजीत कटके यांच्यामध्ये हा सामना होता. या सामन्यामध्ये अभिजीत कटकेनं लांडगेवर 6 गुणांनी मात केली. पाहुयात अभिजीत बरोबर आमच्या प्रतिनिधीनं केलेली ही बातचीत.
महाराष्ट्राचा गतविजेता पुण्याचा अभिजीत कटके आता जालन्याच्या 62व्या अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेमध्ये फायनलमध्ये पोहोचला आहे. सलग तिसऱ्यांदा त्यांनी हा जे मान आज पटकावलेला आहे. मला सांगा, आपल्यासोबत अभिजीत कटके आहे.
काय वाटणार नाही सर, का तर मी पहिला महाराष्ट्र केसरी झालेलो आहे. मला जेवढे मोठे कॉम्पिटिशन खेळायला भेटेल तेवढा मला अनुभव येत जाईल, त्यासाठी मी स्पर्धा खेळतो. सारख्या स्पर्धा खेळ का तर ऑलिम्पिक क्वालिफाय आहे, माझा ऑलिम्पिक क्वालिफाय वर लक्ष आहे आणि त्यासाठी मी क्वालिफाय करण्यासाठी आपल्या महाराष्ट्राचं मी प्रयत्न करणार.
आज तुमची लढत जी आहे कोणासोबत झाली आणि तुम्ही तिथे किती गुण मिळवले?
हा गुण मिळवले मी. रवी बी चांगलाच मल्ल होता, त्याला मी फॉल मारलं.
अच्छा, आज तुम्ही आता अंतिम फेरीमध्ये प्रवेश केला, तुम्ही यंदाचा मान पटकावणार का काय कसं?
असं काही सांगू शकत नाही, कोण पार्टनर येईन त्या संघ मी बाउट करू शकतो दुसऱ्या दिवशी.
अच्छा, या ठिकाणी अभिजीत कटकेने जे आहेत आता अंतिम फेरीमध्ये प्रवेश केलेला आहे जालन्याच्या राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेसाठी. अभिजीत कटके आता हा फायनल मारतो की काय याकडे आता साऱ्या महाराष्ट्राचं लक्ष लागले. जालन्याहून गणेश जाधव, TV9 Marathi.